अकोले आणि संगमनेर पठार भागातील आमचे सर्व तरुण कार्यकर्ते आज तहसील कार्यालय आपलं म्हणणं मांडण्यासाठी पायी दिंडीनं 65 किलोमीटर पायी चालून आलेले आहेत. खरं म्हणजे या तरुण मित्रांचं मी स्वागत करतो. खरं म्हणजे विकासासाठी पायी दिंडी काढावी लागते आणि आज तरुण रस्त्यावर येऊन आपल्या आरोळ्या ठोकतं हे मात्र सर्वांच्या दृष्टीनं दुर्दैव आहे. अकोले तालुका हा तसा आणि पठार भाग हा तसा अत्यंत दुष्काळी पट्ट्यातला आणि अत्यंत ज्याला अंदमान निकोबार असं मी नेहमी म्हणतो की या भागामध्ये दळणवळणाची कोणत्याच प्रकारची साधनं नाहीत. स्वातंत्र्यात आणि स्वातंत्र्यानंतर पूर्वी देखील हा भाग पूर्ण दुर्लक्षित राहिलेला आहे. मग प्यायच्या पाण्यासाठी असेल, शेतीच्या पाण्याच्या संबंधानं असेल आणि प्रामुख्यानं रस्त्यांच्या संबंधानं असेल आणि प्रामुख्यानं आज देखील.